नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर विचार केला तर कांदा बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये सोलापूर मार्केट असेल, चंद्रपूर असेल, अमरावती असेल, या ठिकाणी तेवीसशे चोवीसशे रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव आहे. सरासरी कांदा बाजारभाव हजार ते दोन हजार रुपये आहे. महाराष्ट्रामुळे अतिवृष्टीने मोठ शेतकरी त्रस्त झालेला आहे. मोठ्या प्रमाणात कांद्याचे नुकसान झालेले आहे. आता इथून पुढे कांद्याचं गणित कसं असणार आहे हे दसऱ्यानंतर आपल्याला चित्र स्पष्ट होणार आहे. दसऱ्याला आता चार ते पाच दिवस राहिले आहे. दसऱ्यानंतर कांदा बाजारभाव कसा ट्रेंड काढणार याकडे सर्व शेतकरी वर्ग, व्यापारी वर्गाचं लक्ष आहे. तरीसुद्धा कांदा बाजारामध्ये थोडीशी वाढ होणं अपेक्षित आहे, कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो लावलेला लाल कांदा आहे हा सुद्धा मोठ्या प्रमाणात खराब झालेला आहे. विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, नाशिक असेल, नगर असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसानीनंतर आता कांद्याचं गणित कसणार आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट कांदा मार्केटचे अपडेट. पहिलं मार्केट जे आहे अहिल्यानगर, दहा हजार दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल अवकाले चारशे रुपये ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहिल्यानगर शहरामध्ये सरासरी दर चार रुपये ते एकोणावीस रुपये प्रति किलोप्रमाणे अहिल्यानगरचं मार्केट आहे. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत नऊ हजार आठशे चौतीस क्विंटल अवकाले पाचशे रुपये ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर पाच रुपये ते एकवीस रुपये पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे नागपूर मार्केट अठराशे नऊ क्विंटल अवकाले एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर दहा ते वीस रुपये आपल्याला नागपूर या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे पुणे मार्केट तेवीस हजार सातशे नव्वद क्विंटल अवकाले चारशे रुपये ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे शहरामध्ये सरासरी दर चार रुपये ते एकवीस रुपये पुणे या ठिकाणचा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट आहे. सोलापूर मार्केट बारा हजार पाचशे एक्केचाळीस क्विंटल अवकाले एक हजार ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर दहा ते तेवीस रुपये सोलापूर या ठिकाणचा आजचा लेटेस्ट अपडेट कांदा मार्केटचा रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर तेराशे एक्क्याण्णव, चंद्रपूर बावीसशे, धाराशिव सोळाशे, धुळे चौदाशे रुपये, कोल्हापूर अठराशे, नागपूर अठराशे, नाशिक चौदाशे रुपये, नागपूर सोळाशे ते अठराशे, सरासरी दोन हजारापर्यंत इतर ठिकाणी बाजारभाव अपडेट आहे. नागपूर पंधराशे, पुणे सोळा सतराशे ते अठराशे रुपये, सांगली अठराशे ते दोन हजार, सातारा सतराशे अठराशे, सोलापूर तेवीसशे दहा, सोलापूर बावीसशे रुपये दोन नंबर क्वांटिटी, ठाणे तेराशे ते अकराशे रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.